जरा धीर लाव, चल. धक्का द्यायचा नाही, पाठी धक्का द्यायचा नाही. अरे हो ना, थांब ना.
साली याची स्थापना झालेली आहे. मुंबईतलं सगळ्यात जुनं पथक इथे उपस्थित आहे, माझगाव ताडवाडी. जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. मुंबईतलं सगळ्यात जुनं पथक माझगाव ताडवाडी.
म्युझिक, म्युझिक. बस, एक मिनिट होल्ड कर, एक मिनिट होल्ड कर, एक सेकंद, एक सेकंद. राहिला राहिला.
हाय गाईज, मी तुमचा लाडका मयूर जाधव स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही आलो आहे नौपाड्याला, माझगाव ताडवाडी, आणि पहिलाच अटेम्प्ट करायला आलो आम्ही. कुठे? नौपाडा, नौपाडा आणि हा सनी आणि जितू. तर आता थोडा वेळ आम्ही थांबलो, बघू शकता पाठी पब्लिक आहे बघा, क्राऊड सगळा थांबलाय. आता आम्ही थोड्या वेळात आतमध्ये जाऊ, भेटूया मग आतमध्ये गेल्यानंतर. तर मित्रांनो, नौपाड्याला आलो आणि जिथून आम्ही गेल्या वर्षी एंड केलेला तिथून सुरुवात होणार आहे. नऊ थराची ट्राय असाल ह्या वर्षी. आणि आज आता आम्ही आलोय सर्व, बघू शकता तुम्ही क्राऊड.
चल लवकर पाठव, पार्ले स्पोर्ट्स क्लब लवकर पाठव. मी पुन्हा सांगतो, जो मला त्रास देतो त्याला मी संधी देत नाही. हा, त्रास देऊ नका मला. मला माहिती आहे तिथे किती मंडळ आलेत आणि मी बरोबर एक एक मंडळाला पुढे करतोय.
स्टेजवरती जे इतर गोविंदा पथक आलेले आहेत, जे त्यांचे प्रतिनिधी आले, त्यांना विनंती.
गीताताई गेट तयार करायला लागेल. देतो कोपरी, जरा शांत बसा, आपलं घरचं आहे, जरा थांब, हट्ट करू नका. स्वयंभू रेडी राहा, थांब ना, तुला संधी देतो ना. या बाजूला तुम्ही तुमचा गेट तिथे तयार करा. चला एक मिनिट, या बाजूला ये, महिलांना पाठी धक्का नाही लागला पाहिजे. टाळ्या टाळ्या, सुंदर जबराट. म्युझिक म्युझिक म्हणून सांगतो, जरा धीर धरा, धीर धरा. हे असं होतं. आवाज कमी करा, तुमच्या पाठी नऊ थर लागतात, आवाज कमी करा. ताडवाडी रेडी राहा, पटकन आत घुसा, ठीक आहे. तुम्ही लगेच लावून घेणारच आहात ना, जागेवर रेडी आहात ना, मग कशाला आरडा ओरड करताय?
शाबाश. पकड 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 पकड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नऊ थर लावायचं प्रॅक्टिस. टाळ्या वाजवा, हात वर करून त्यांना टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सहा लाव, मग तुला हार्नेस लागेल. ते विदाऊट हार्नेस पाच थर लावतात, लावू दे. हा, हार्नेस लावायला पाठवून दे. ते विदाऊट हार्नेस पाच थर लावतात, त्यांना लावून घेऊ दे. ए, इकडे नाही, तिकडे जायचंय तुला थोडं. कोपरी आरामात आरामात, घाई करू नका, घाई करताय, आरामात. अभि दादा, शाबाश शाबाश शाबाश. एक मिनिट होल्ड कर, एक मिनिट होल्ड कर, एक सेकंद, एक सेकंद. राहिला राहील. खडाक खडाक. आरामात आरामात उतर. Sound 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 sound. त्या साईडला व्हा, त्या साईडला व्हा आणि लावा. हा, ते हा कोणता गोविंदा पथक आत घुसतोय, तुम्ही घुसू नका. हे येलो टी शर्ट वाले कोणी आत येऊ नका.
तेवढ्या दहा मिनिटात आपले थर लागणार आहे.
कुठला गोविंदा पथक आहे? तुम्ही आत कशाला येताय मैदानात?
महिला गोविंदा पथक आतमध्ये आणू नका आता कुठलंही. उत्तम, अतिशय छान. वा, कडक, सुंदर, जोरदार टाळ्या.
क्या बात,
आठ थराची उत्तम सलामी.
कडक. अरे हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फुसक्या टाळ्या नको, जोरदार टाळ्या.
हरनेस, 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 इथे पकड, इथे पकड हरनेस. हरनेस वाल्याला पुढे पकडायला सांग मानेजवळ.
ताडवाडी.
कोणीच नाही.
चला शिवाई, उजव्या बाजूने बाहेर पडा. शिवाई,
शिवाई, शिवाई इथं बाहेर पडा, इथं बाहेर पडा, इथं बाहेर पडा.
उजव्या बाजूने बाहेर पडा. शिवाई, तुम्ही मागे व्हा.
अरे लागू दे ना त्याला. शिवसाई गोविंदा पथक, शिवसाई गोविंदा पथक आला का?
शाबाश शाबाश. दोन मिनिटं कळ काढा, दोन मिनिटं, काही सेकंद कळ काढा. बसले तुमचे. पाणी घे, पाणी घे. चल म्युझिक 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 म्युझिक.
साली याची स्थापना झालेली आहे. मुंबईतलं सगळ्यात जुनं पथक इथे उपस्थित आहे, माझगाव ताडवाडी. जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. मुंबईतलं सगळ्यात जुनं पथक माझगाव ताडवाडी. सांगितलं की जर दहीहंडी युनिव्हर्सिटी आहे तर माझगाव ताडवाडी कुलगुरू आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यासाठी. आणि आज देखील आपण त्यांचा थरारा इथे पाहणार आहोत. मुंबईतील सगळ्यात जुनं पथक माझगाव ताडवाडी.
पावसाचा आवाज नाही, ड्रोनचा आवाज आहे.
इतर गोविंदा पथकांनी थोडंसं अजून जवळ यायचंय, जेणेकरून गर्दी थोडीशी होईल आणि काही दुखापत कोणाला होणार नाही. मुंबईतल्या सगळ्यात जुन्या पथकाच्या पाठीशी सगळेजण उभे राहायचंय.
आता पाठी ये थोडा, हलवू नको हात.
आवाज बंद. एक नंबर. ए. आरामात आरामात आरामात.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. मुंबईचा सगळ्यात जुना गोविंदा पथक माझगाव ताडवाडी यांची यशस्वी सलामी.
नऊ तर लावतो ना वाटतं आहे जाऊन.
लागला मला लागला.